या असल्या भारी पैठणी साड्या मी फक्त 750 रुपयाला घेतल्यात. पटणार आहे काही तुम्हाला? चला सांगतो कुठं. त्याच्या अगोदर इथल्या सगळ्या ऑफर बघून जावा, कारण ऑफर एवढ्या खतरनाक आहेत की इथं असली ढीग गर्दी झाल्या. ही ओरिजिनल तक्षशिला पैठणी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 750 रुपयाला. जयपुरी गाऊन फक्त 99 रुपयाला. आणि भारी क्वालिटीचे ब्लँकेट असू दे किंवा बेडशीट असू दे, इथं मिळणार आहे फक्त 150 रुपयाला. आणि ही जम्बो ब्लँकेट 850 रुपयाला कुठली पण तीन घेऊन जावा. आणि पावसाळ्यात सगळ्यात जास्त लागणाऱ्या पायपुसण्या फक्त 18 रुपयापासून आहेत. आणि ह्या ढिगातल्या भारी भारी साड्या कुठली पण घ्या फक्त 150 रुपये. पोरीनो आणि बायकांनो, प्रीमियम क्वालिटीचे कॉर्डसेट तुम्हाला मिळणार आहेत फक्त आणि फक्त 300 रुपये. प्युअर कॉटन 3 पीस सेट मिळणार आहेत फक्त आणि फक्त 335 रुपये. मग गणपती, दसरा, दिवाळीची खरेदी आत्ताच करायला लागत्या. किड्स मध्ये तरी हे प्रीमियम क्वालिटीचे नाईट सेट फक्त 150 रुपये. आणि इथं फक्त लेडीज साठी ऑफर नाही तर जेंट्स साठी पण हे प्रिंटेड शर्ट फक्त 250 रुपये. आणि टी शर्ट तरी काय फक्त 129 रुपये आणि 150 रुपयात मिळणार आहे. ह्या आरमानी पॅन्टा 700ला दोन घेऊन जावा. जीन्स पाहिजे 800ला दोन घेऊन जावा. लहान मुलांचे फॅन्सी ड्रेस पाहिजे किंवा जीन्स पाहिजे फक्त आणि फक्त 250 रुपयाला कुठली पण घेऊन जावा. आणि ही कलरफुल आंब्रेला ऑफरमध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त 150 रुपयाला. माझी तर दिवाळीपर्यंतची सगळी खरेदी झाल्या. आता तुम्ही जावा, पण पत्ता नीट बघून जावा. Swami collection, आंबिरा पुलाजवळ, आपलंच बांबवडे.